S B ninety nine sale शंभर रुपये, कुठलीही वस्तू घ्या शंभर रुपये. आणि आपल्या घाटकोपरमध्येच आहे हे दुकान. श्राव्य आणि अक्षरा सर्व दुकान बघतायत. तर आता आपण पहिलं काय बघूया?
मी पहिले हे बघ.
हा
हे आहे मामाने आणले. पप्पा, हे बघा बॉटल.
एवढा मोठा टिफिन तुला?
हे नको, हे नको.
टिफिन नाही आहे तो.
तू बाटली घेतली ना?
पप्पा, हा बघा साबण ठेवायचा आहे.
कुठला?
पण पाहिजे. इथे साबण ठेवायचं आणि मग असं असं घासायचं, साबण येतो.
अच्छा, साबण आपोआप बाहेर येतो.
हा.
हा बघूया काय. तर नमस्कार मंडळी, कशी आहात सर्व? मजेत ना? तर मजेतच असायला पाहिजे. आता आम्ही आलेलो आहे घाटकोपरला. एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे, स्वस्त आणि मस्त घरची घरच्या वस्तू म्हणजे प्लास्टिकची भांडी असतील, किचनच्या काही साहित्य असेल, आणखीन लहान मुलांचे बाहुले असतील, तर सर्व घाटकोपरमध्ये एक नवीन आता दुकान उघडलेलं आहे आणि त्या दुकानात आता आम्ही जाणार आहोत. तर हे दुकान नक्की कुठे आहे? तर घाटकोपर मेट्रो स्टेशन खाली. म्हणजे जर इकडे तुम्ही मागं जर बघितलात तर मेट्रो स्टेशन आहे आणि आम्ही आता एकदम एक्झॅक्ट मेट्रो स्टेशनच्या खाली आहे आणि आता त्या दुकान आपल्या अपोजिटला आहे, दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, हे समोर दुकान आहे नाईंटी नाईन शॉप आणि आम्ही इकडून अमृतनगरकडून आलो आहे. तर सर्वोदय हॉस्पिटलच्या इथून खाली आल्यानंतर हे मेट्रो स्टेशनच्या अलीकडेच, म्हणजे हे घाटकोपर स्टेशनच्या मेट्रो स्टेशन आहे आणि याच्या सरळ जर पुढे गेलात तर घाटकोपर स्टेशन आहे आणि त्याच्यासमोरच बाटाचा शोरूम आहे या साईडला आणि त्याच्यासमोरच हे दुकान आहे. तर बघूया आता हा रस्ता जो आहे तो घाटकोपरकडून येतो. स्टेशनच्या इकडून जर मेट्रो स्टेशन खालून तुम्ही आलात तर अशी कपाटाची वगैरे फर्निचरची दुकानं आहेत. त्याच्या पुढे आल्यानंतर हा एक पत्रा दिसतो. बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे वरती आणि त्याच बिल्डिंगच्या इथे हे दुकान आहे. हे बघा, S B ninety nine sale आणि इथे तीस रुपयापासून सत्तर रुपये ते शंभर रुपयापर्यंत सर्व वस्तू इथे भेटतात. आणि अक्षरा, जिजा आणि श्राव्य आता तिघंजण आम्ही आलेलो आहे या दुकानात. तर पहिलाच बघाल, हे बघा केवढा मोठा टब आहे बघा. हा फुटलेला आहे, तो असाच ठेवला आहे बघा.
शंभर रुपये, शंभर रुपये कुठलीही वस्तू घ्या शंभर रुपये. आणि आपल्या घाटकोपरमध्येच आहे हे दुकान. खुर्ची बघा शंभर रुपये. हे कपडे ठेवायचं हे बघा शंभर रुपये. स्टूल शंभर रुपये. तुम्ही जर हे झाडू घेतलीत तर झाडू पण शंभर रुपये. हे कचऱ्याची कुंडी आहे ती पण शंभर रुपये. सर्व मॉप शंभर रुपये. हे बास्केट आहे बघा शंभर रुपये. आपली भांडी धुवून ठेवल्यानंतर आपल्याला जे पाणी जाण्यासाठी आपण वापरतो ते देखील फक्त नव्याण्णव रुपये. हे बघा कचऱ्याची कोंडी आहे. हे बघा केवढा मोठा टब आहे, नव्याण्णव रुपये, फक्त नव्याण्णव रुपये. कोणती वस्तू घ्या नव्याण्णव रुपये. आणि हे बघा केवढा टब आहे तो नव्याण्णव रुपये. हे बघा फक्त नव्याण्णव, केवढी जा हे बघा नव्याण्णव रुपये. उशी नव्याण्णव. हे बघा फक्त नव्याण्णव रुपये. हे बघा छोटी हे स्वस्त आहे, हे फक्त पन्नास रुपयाला आहे, पन्नास रुपये. हे नव्याण्णव रुपये. हे हे देखो स्टूल नव्याण्णव. हे बघा इकडे आता बघूया आपण. हे जे टब आहे आपण फक्त आणि फक्त ट्रान्सपोर्ट आहे, दिसतं सर्व एकदम, फक्त नव्याण्णव रुपये. इथे जर बाकेट बघितली आ, एकदम फुलावाले डिझाईन आहे हे पण फक्त नव्याण्णव रुपयाला आहे. आणि नवीनच आता हे दुकान चालू झालेलं आहे सर्व. हे बघा फक्त नव्याण्णव रुपये. डिझाईन बघा वेगवेगळ्या डिझाईनचे तुम्हाला जे आवडीची बाकेट लागेल तर सर्व प्रकारच्या बाट बाकेट्स इथं उपलब्ध आहे. हे बघा केवढी मोठी बाकेट आहे बघा, फक्त नव्याण्णव रुपये. आणि आता जिजा आणि श्राव्य आणि अक्षरा सर्व दुकान बघतायत. तर आता आपण पहिलं काय बघूया,
मी पहिले हे बघ.
हा
चोपर हे आहे मामाने आणले. पप्पा, हे बघा बॉटल.
हा सर्व इकडून बघूया, पहिला इकडून बघूया या. हे बघा इथं हँडवॉश आहे, शंभर का दो पीस. हे बघा शंभर रुपयाला घ्या कोणतंही दोन पीस हँडवॉश आहे. फिनाईल आहे, फिनाईल.
हार्पिक आहे तो हे शंभर रुपये आहे हा. हे तीन वस्तू घ्या शंभर रुपये. याच्यामध्ये तुम्हाला हार्पिक भेटणार आहे, सनीचा एक भांड भांडी घासायचा लिक्विड आणि हा एक फ्लोअर क्लीनर. या तीन वस्तू भेटणार आहेत फक्त फक्त शंभर रुपये. हे बघा, हां, या दोन वस्तू घेतल्या तरी शंभर रुपये. हे काय आहे? Fabric cleaner. आता आपण इकडे बघूया वरती एअर फ्रेशनर शंभर रुपये, शंभर रुपये का छे टिश्यू. हे बघा, टिश्यू घेतले तरी शंभर रुपये. हे आपलं तेल जे वापरतात ती बॉटल आहे. घरी आपण जेवणासाठी जे तेल बनव वापरतो ते तेल ठेवण्यासाठी बॉटल आहे. फक्त फक्त आणि फक्त शंभर रुपये. आणि कुठलंही बाहुली टॉयस हे बघा शंभर रुपये. हा, ही जिजाने घेतलेली आहे बघा, फक्त शंभर रुपये. पण ही बरोबर नाही आहे ना, बरोबर. हा, टिफिन शाव्याने घेतले एक, फक्त शंभर रुपये आहे. कोणतीही वस्तू घ्या शंभर रुपये. छोट्या वस्तू ज्या काय आहेत तीस रुपये आहेत आणि काही सत्तर रुपयाला आहेत. पुढे जाऊया.
हा घेऊ मी.
हे बघा,
हा बाबा, हा वाटतोय.
हे पियाचं पाण्याचं आहे का बॉटल
नाही, तेलाचच आहे.
सर्व? ते पण इकडे पण.
हा, ते छोटे वाटतात, हे मोठे असतात. बघा, हे तेलाचे आहे.
अच्छा, हे असं आहे, प्लास्टिकची आहे. हे बघा, असं तेलाची, असं लॉक करायचं आहे. हे बघा, तेल सांडणार नाही, वेस्ट होणार नाही, याच्यासाठी ही बॉटल आहे. फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयात. आणि आता हे टिफिन बघूया लहान मुलांसाठी.
हे बघा, ज्यूस काढायचं पण आहे.
ज्युसर आहे हा.
हे काय याच्यावरती ते अं, काय म्हणतात?
हा यार, फ्रूट ज्युसर, तो पण नव्याण्णवलाच आहे. हो, ते नको घेऊ तू. चला आता अजून पुढं पुढं बघूया आता. या, हे बघा, हे बघा, हे डबे छोटे डबे आहेत.
ये कितने का है भाऊ? ये कितने का है?
पप्पा हे सांगा, हे सांगा.
अरे सोच रहा है कि इतना <laughs>
मम्मी ह्याच्यामध्ये काहीतरी
फक्त पन्नास रुपयाला या डबा.
हे नको, हे नको आपल्याला बोलते जाऊन.
मला पाणी,
हे बघा छोटा डबा आहे.
ते बघा पप्पा पाणी
आणि हे काय आहे?
वरती चॉपर आहे. हे काय आहे पप्पा?
हे काय अक्षरा?
मसाल्याचा डबा.
नाही, रांगोळीचा
उघड बघू. रांगोळीचा या मसाल्याचा एवढा
मसाला एवढा मोठा.
मजबूत आहे एकदम. एवढा मोठा मसाला हॉटेलवाल्यांसाठी असेल, मग घरी तर एवढा कोण मोठा वापरणार नाही.
दुसरं पण आहे,
पप्पा हे काय आहे?
हं?
दुसरं पण आहे.
ते बघा साबण ठेवायचं पण आहे.
एवढा मोठा टिफिन तुला?
हे नको, हे नको.
टिफिन नाही आहे तो.
तू बाटली घेतली ना?
पप्पा हा बघा साबण ठेवायचा आहे.
कुठला?
पण पाहिजे. इथे साबण ठेवायचं आणि मग असं असं घासायचं, साबण येतो.
अच्छा, साबण आपोआप बाहेर येतो.
हा
हा बघूया काय. हे टॉयस बघितले आपण.
बघा ना
आणि हे आता हे दाखवतो तुम्हाला. हे पाण्या डबे आहेत, म्हणजे मसाला वगैरे आपण ठेवतो ते डबे आहेत. काय शंभरला तीन आहेत, शंभरला सहा हे छोटेवाले आहेत.
कशी आणला
प्लास्टिक नाही आहे हे, थोडा हे आहे वाटतं. हे शंभरला तीन ट्रे आहेत.
ते नाही.
पप्पा, हे बघा फ्लावर पॉट छोटा.
हा छोटा फ्लावर पॉट.
पप्पा हे बघा, हे बघा, हे पण आहे. पप्पा हे बघा
हा फ्रीजचं तुला पाहिजे ना?
कापडाचं ना.
पप्पा, एवढी मोठी बॉटल.
फ्रीज कवर कितने काय आहे? कवर वरती टाक. हे पण शंभर रुपयाचं आहे.
हे बघा एवढी मोठी बॉटल आहे. पप्पा हे बघा केवढी मोठी बॉटल.
अरे बापरे, हे बघा केवढी बॉटल आहे, फक्त नव्याण्णवला.
हे कापडाचं आहे.
हे बघा
हा हो.
फक्त नव्याण्णव रुपये. हो, जेवण काढून ठेवायला हलका आहे पण एकदम. प्लास्टिक आहे काय?
हो, हा प्लास्टिकच आहे. हे बघा.
हम्म
हो पप्पा, ह्याच्यामध्ये चालू शकतो. हो, हे बघा पप्पा.
अरे बॉल पण आणि कप पण. हा
हा, ह्याच्यामध्ये आपण स्नॅक्स स्नॅक्स खाऊ शकतो.
आपण शंभर रुपये, नव्याण्णव रुपयाला.
आणि काय आहे? छोटी बाबू
हम्म.
कप आहे. मला पाहिजे. हे किती आहे?
सौ का दो बाउल, शंभर रुपयाला दोन आहे ते.
सहा. हे बघा सहा.
आणि अक्षराने घेतला एक कवर.
कापडाच आहे आतमध्ये, कापड आहे.
कापडी आहे.
पप्पा हे बघा सहा आहे ते.
हा हा शंभर रुपयाला एक फ्रीजचं कवर आहे.
पण तसं नाही.
सहा
अक्षराने आता घेतलेलं आहे.
सहा प्लेट.
शंभरला सहा डिश आहेत या. हे बघा, सहा डिश शंभर रुपये फक्त.
वाव, हे बघा केवढं छोटं बाबूच आहे.
हे बघा, शंभरचं दोन बॉल.
मी घेतलंय.
हे जे बॉल आहेत ना, शंभरला दोन आहेत.
मला बघू मला वाव लय क्यूट आहे.
हे बघा, शंभरला दोन आहेत, शंभरला चार पीस आहेत,
मम्मी पप्पा हे बघा सँडविच.
शंभरला चार,
पप्पा सँडविच बघा ना, ह्याच्यात आहे इथे. मम्मी पप्पा
शंभरला तीन आहेत या प्लेट.
मला हा घ्यायचं आहे मला पाहिजे.
घ्यायचं होतं ना आपल्याला.
ओ पप्पा हे बघा ह्याच्यावरती चिकन भाजतात.
या शंभरला चार प्लेट आहेत. अरे हा यार,
ते दाखवत होती. हे बघा पप्पा, हे पण.
आता याच्यावर चिकन भाजायचं.
आणि पप्पा
हा, अरे वा.
पप्पा आणि बघ उलटा शेप वाला.
आता तुम्ही घरी सुद्धा गॅसवरती
पप्पा हे बघा.
तंदुरी बनवू शकता. हे बघा, असं ठेवायचं आहे.
पप्पा पप्पा ह्याच्यात पण बनवू शकता मच्छी.
हा हा राऊंडवाला आहे, हा चौकोनी.
हे वरती होत.
हे बघा, झाला वडे तलायला.
हा बाबा तडका. मम्मी तडका घ्यायला असं यायचं.
तडक्याचा बॉल बघा,
आणि हे काय आहे?
तडक्याचा बॉल आहे.
हे तेरा हे घाटायचं.
हे ताक ताक
ताक, इडलीचं पीठ इथे ठेवलंय ना.
हा. तर अक्षराने आता सँडविच, टोस्ट सँडविचसाठी एक घे घेतलंय.
पप्पा हे बघा वरती पिलो आहे.
हा पिलो पण आहेत शंभर रुपयाला पिलो आहेत. इथं परत हे आहेत आपल्या योगाचे मेट्स.
पप्पा पप्पा इकडे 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 पप्पा.
अरे अरे अरे, आता हे बघा.
हे बघा हे पण आहे. ह्याच्यावरती आपण मटका बिटका ठेवू शकतो.
हा लायटर,
तुला लायटर पाहिजे का?
नको नको
लायटर लायटर ठेवा.
नको लायटर आहे आपल्या.
हे ह्याच्यावरती आपल्याला काय ठेवायचं असावं, अंडा वगैरे ना.
हे काय आहे
हम्म.
हे बघा,
पप्पा? हे काय आहे?
अंडा पण ठेवू शकतो. हे चमच ठेवायचा असेल,
हे ह्याच्यात सांगू
हं ठेव.
ठेवते पहिले ते.
चला आता इकडे बघा कप आहेत, हे कप आहेत.
हा ते खलबत्त्याचं आहे. खलबत्ता दाखव अक्षरा, लाकडी मस्त खलबत्ता आहे तो लाकडाचा, लाकडाचा आहे बघा, लाकडाचा छोटा खलबत्ता.
पप्पा हे बघा, हे जग जग त्याच्यामध्ये पाणी.
हे बघा, हे बघा, मस्त आहे एकदम, लाकडी आहे.
माझ्याकडे बघा बघा.
किती लिहिलं आहे? शंभरला, शंभरला एक आहे हा. आणि तो पण शंभरलाच आहे,
पप्पा हे बघा.
हा पण शंभरलाच आहे. लाकडी खलबत्ता आहे मस्त.
हे काय
हे काय आहे
हे मसाल्याचंच असेल ना
पप्पा? हे असं लावून त्याच्यामध्ये,
डबे. हे कॉर्नर आहे आपला, दिवाळाला लावतात ना असा, तो कॉर्नर आहे.
म्हणजे त्याच्यामध्ये शॅम्पू वगैरे ठेवू शकतो,
हो, शॅम्पू वगैरे बॉटल बाथरूममध्ये पण लावू शकता.
मसाले
परत तुम्ही
किचन मध्ये पण.
हा हॉलमध्ये पण लावू शकता.
ही बघ तुळस.
त्याच्यावर एक फ्लावर पॉट वगैरे ठेवून असा.
पप्पा बघा डब्बा, तोच कलरचा तो पण.
हम्म दाखव. हा तीन डबे आहेत त्याच्यात, तीन डबे आहेत.
हे बघा पिझ्झा कटर, पिझ्झा कटर.
कुठं हा पिझ्झा कटर आहे, शाव्याचा आवडीचा पिझ्झा कटर.
आणि हे
हे टोप ठेवायला जेवणाचे गावी चांगले आहेत हे, गावी वापरायला, चुलीवर जेवण वापर.
आणि हे मम्मी, मम्मी उडाली. हे बघा
काय आहे, एवढी का ओरडते? मम्मी कुठे गेली, मम्मी कुठे गेली?
मम्मी.
अरे काय काय बघितलंस एवढं? दाखव दाखव. हे अरे हे काय करायचं आहे?
हा मला बाय हाय ना, कशाला तू पाहिजे
हाय घरे ची भांडी आहेत सर्व.
किती आहे पप्पा?
हे बघा, पूजा की थालीपासून ते सर्व. साऊ काय दाखवते बघा. अरे हा मोठी सुरी आहे ही, मच्छी वगैरे कापायला चांगले आहे.
तुरी बघा केवढी मोठी आहे.
नव्याण्णव रुपयाला फक्त. हे बघा, हे कचऱ्याचं आहे ते ठेव. हे आता इकडे बघा भांडी आहेत, हे भांडे आहेत, हे केटली आहे. हे बघा या. आता ज्याच्या याचे शेगडीचे जे खराब झाले असतील त्यांनी येऊन घेऊन जायचे आहे. स्टीलचा शंभरला एक आहे आणि कालावाला शंभरला दोन आहेत. आपल्या शेगडीचे कसे जंग लागते ना, हे बघा, हे शंभरला दोन आहेत आणि स्टीलचा शंभरला एक आहे. स्टीलचा पण क्वालिटी चांगली आहे, वजनदार आहे एकदम.
हे काय, हे खोबऱ्याचं खिसणी, चौकोनवाली खिसणी.
टॉवेल.
इथे बघा. आता अक्षर दाखव, हे परात दाखव. आयला मोठ, थांब जरा तू. आयला एक उचल ना, एक वजन किती आहे बघूया. अरे यार, चांगले आहे मग नव्याण्णव रुपयाला परात. आ आता कुठं घेऊन दिवे, आता घेऊ नको, बॅगेत जा राहणार नाही, दिव्याला जायचं आपल्याला.
सोड सोड सोड.
हां तर ठेव.
हे काढ, हे काढ.
हे कोणशी बी लो, शंभरला पाच डिश वाट्या. ओ हो हो, शंभरला पाच, कोणती पण घ्या.
मम्मी गावासाठी
हे बघा, कोणते पण घ्या. तर तांब्या पाहिजे तर तांब्या, लोटा शंभरला दोन आहेत.
मस्त आहे बघ, हे वाला
मस्त आहे एकदम. हा वजनदार आहे ते घे. हा एकदम वजनदार आहे, चांगले, हलकेतले नाही आहेत.
काढू नको ते, काढू नको, मारतील तुला. आहे ना आपल्याकडे, तो कशाला.
अरे दाखव.
हे बघा चहासाठी, चहासाठी बघा छोटा,
हो
शंभर रुपये फक्त.
हो
ए चल पडल्या बघ.
सोन्याचे पन्नासचे चमचे.
हे काय मसाल्याचा डबा आहे? नाही नाही,
अगरबत्तीचं स्टँड, अगरबत्तीचं स्टँड आहे.
हे बघा तीन साईज आहे. हा मोठी साईज, छोटी साईज, तीन साईज, कुठला पण घ्या, शंभर रुपयाला एक आहे.
छोटा पण आहे, मोठा पण.
आणि मिक्सरचं भांडं पण शंभर रुपयाला एक आहे.
अगरबत्तीचं स्टँड.
हे बघा मिक्सरचं पण भांडं.
देखो पप्पा कढाई,
कढाई दाखवा, तिकडेच व्हा तुम्ही, मागं जावा. हा अगरबत्तीचा स्टँड शं
कढाई माझी
हा कढई पण बघा शंभर रुपये. दाखवा एक एक कढई काढून. हे बघा
जड आहे खूप.
जड आहे. हा यार मजबूत आहे, लोखंडी आहे पण शंभर रुपये.
हे piggy bank, piggy bank मला पाहिजे पाहिजे का सगळं पाहिजे.
Piggy bank, piggy bank.
ओ
ही परात दाखव छोटी,
पप्पा
दोन शंभरला दोन आहे ते, शंभरला दोन. हे पण
आणि हे काय, ह्याला काय बोलतात?
हे चांदणी आहे ना, शंभर रुपये, शंभरला एक ताट, शंभरला एक.
ठेवलाय
हे कॅन्टीनवाले हॉटेलवाले वापरतात जास्त करून. शंभर रुपये एक.
कप
कुठलं? हा हे आपल्यासाठी चांगलं आहे घरी वापरण्यासाठी. शंभरला एक आहे. आणि हे टिफिन आहेत आता वरती,
पप्पा.
टिफिन.
हे बघ काही दूध बी त्याच्यातून घेतात.
हा शंभर रुपये.
स्कूलमध्ये आमची
ह्याच्यात आहे ना रबर असतो, भाजी पण सांडत नाही वगैरे बॅगेतून. माझ्याकडे आहे, डीमार्टमधून घेतला होता तो नव्याण्णवला. इथं पण तेवढाच आहे. आणि हे आहे काय,
त्याच्यातनं ताक वगैरे घेऊन जातात.
हा ताक वगैरे ज्युसर आहे, हे न्यायला मिक्सर कर असा. हे काय आयटम आहे हे बघा. चलो आता काय ते नाही. हे बघा पिगी बँक आहे. आता तवे बघूया. हा बघा तवे, तवा, कोणती पण वस्तू घ्या शंभर रुपये, शंभर रुपये. हे बघा शंभर रुपये. हे बघा शर्ट आहे पूर्ण पाच ह्याचा शंभर रुपये. हे काय आहे?
Chopper,
अच्छा chopper,
two in one chopper.
two in one chopper. ले लिंबूचा हे काढाय, काय बोलतात याला, रस काढण्यासाठी जे वापरतात ते. प्लास्टिकमध्ये पण आहे, स्टीलमध्ये आहे.
बटाट्याचे फ्रेंच फ्राईज कापायसाठी. हे बघा,
हे बघा वरती इकडे त्या कुंड्या आहेत, झाडं लावण्यासाठी जे वापरतात ते.
हे बघा, ह्याच्यामध्ये बटाटे टाकू शकतो आणि
ते पडला खाली. हा कसं करायचं?
इतर राईस आहेत ना त्याच्यात केल्यावरती
हा हा काय हा तेलाच आहे ते, ठेव.
हे बघा, तेलाचं तेलाचं आहे ते.
झाकण कुठे दाखव. हा अरे तेलाच आहे ते. आता काय काय घेतलंय आपण? हा काय काय घेतलंय आपण दाखव आता. शाव्याला टिफिन घेतले.
मला बॉटल घेतले बघा.
तू दहा बॉटल झाले असतील अजूनपर्यंत. आणि एक हा घेतलाय आणि एक.
टॉय घेणार सॉफ्ट.
चला आता आपला
तुम्ही बोललेला की सॉफ्ट टॉय घेणार.
झाला आपला. आता आमची शॉपिंग झालेली आहे. पण इथे तुम्ही जर येत असेल तर येताना तुम्हाला थैली स्वतः घेऊन यायला लागेल, नाही तर असं हातातून घेऊन जावं लागेल. कारण थैलीचा इथे लिहिलंय बघा, थैली चाहिए तो चार्ज लगेगा दहा रुपये वीस रुपये. आणि इथं कोणतीही वस्तू रिटर्न घेत नाही. तुम्ही जर ज्या एकदा व्यवस्थित बघूनच घ्यायचे. आणि आता आमची शॉपिंग झालेली आहे. थैलीचा एक्स्ट्रा चार्ज लागेल.
तर आमची शॉपिंग झालेली आहे, व्हिडिओ पण झालेला आहे. कारण व्हिडिओ करण्याचा एकच उद्देश होता, स्वस्त दुकान आहे एकदम, कोणतीही वस्तू नव्याण्णवमध्ये आहे, तीस रुपयामध्ये, पन्नास रुपये, सत्तर रुपये असे वेगवेगळ्या वस्तू आहेत. आणि आता मार्गशीर्ष त्याच्यासाठी जर लागणाऱ्या वस्तू आहेत त्या इथं भेटू शकतात आणि आपल्या घाटकोपरमध्येच आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटू माहितीपूर्वक नवीन व्हिडिओमध्ये. चला भेटूया.